नमस्कार, मी वर्षा नलवडे, डॉक्टर तुमच्या घरी आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले प्रसिद्ध दंतवैद्य चिकित्सक अमित शहा सर आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. गेली अनेक वर्ष ते दंतचिकित्सक म्हणून मुंबईमध्ये प्रॅक्टिस करतात. Advance root canal treatment, advance implant surgery यासोबतच smile design, cosmetic filling, crown आणि ब्रिज गम ट्रीटमेंट ही त्यांची स्पेशालिटी आहे. भारतीय दंतचिकित्सक संस्थेच्या मुंबई शाखेचे ते सदस्य देखील आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार. नमस्कार.
सुरुवातीला तुमची थोडक्यात ओळख आमच्या प्रेक्षकांना तुम्ही स्वतःच करून द्याल.
नमस्कार, मी डॉक्टर अमित शाह, एक दंतवैद्य चिकित्सक, दोन हजार एकपासून Chembur, Govandi station road, Deonar east इथे प्रॅक्टिस करत आहे. माझं शिक्षण एकोणीसशे नव्याण्णव साली मुंबई युनिव्हर्सिटीमधनं कंप्लीट झालं आणि मी दोन हजार एकपासून प्रॅक्टिस चालू केली चेंबूरमध्ये. दोन हजार पाच, सहा आणि सातमध्ये न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमधनं मी post graduate dentistry in cosmetic and aesthetic डेंटिस्ट्रीमध्ये diploma केला आणि माझी पूर्ण सर्व सर्व जी डेंटल प्रॅक्टिस होती ती convert smile design, advance root canal treatment, advance implant dentistry, laminates, veneers अशामध्ये पूर्ण कन्वर्ट केली. तर आज आपण बोलणार आहोत अशा टॉपिकबद्दल की गमावलेले दात, त्याचे उपचार आणि त्याचे प्रत्यारोपण.
बरोबर,
निसर्गाला निसर्गता मिळालेले आरोग्य व शरीर रचना व दातांची रचना हे जपणे म्हणजे किमान व सर्वोत्तम सौंदर्य. त्याच्यापेक्षाही अपेक्षित सौंदर्याला आकाश हीच केवळ मर्यादा.
अगदीच.
स्मिते तस्यम शून्यम दंतस्थलेम दृश्यते. त्यांच्या हास्यात दात दातांची जागा ही रिकामी दिसते. मी डॉक्टर अमित शाह, एक दंतशल्य विशारद. आज आपण सांगणार आहोत की गमावलेले दात, त्याचे उपचार आणि त्याचे प्रत्यारोपण हे मी तुम्हाला सर्वत्र थोडक्यात सांगणार आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अन्न खाणे, अन्न चर्वण करणे आणि स्पष्ट बोलणे व चेहऱ्याचा आत्मविश्वास टिकवून ठेवणे ह्याच्यासाठी दाताचे महत्त्व फार मोठे आहे. जर एखाद्या कारणाने जर आपण दात गमावला, म्हणजे दाताला कीड लागणे किंवा अपघाताने दात जाणे अशी जर कारणं झाली किंवा हिरड्यांचे आजार, त्याच्यामुळे आपल्याला दात गमावा लागू शकतो. त्याच्याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती करून घेणार आहोत आणि आपण सविस्तर चर्चा करणार आहोत.
निश्चितच सर, सुरुवातीचा प्रश्न जो सगळ्याच प्रेक्षकांना पडला असावा कदाचित, दात गमावण्याची नेमकी कारणं काय असतात?
सबब नंबर एक कारण म्हणजे जर दाताला खूप दात तुमचा किडका असेल, दाताला कीड लागली असेल आणि काही तर तो दात तुम्हाला काढावा लागू शकतो.
हम्म
ॲक्सिडेंटमध्ये समजा कार ॲक्सिडेंट, बाईक ॲक्सिडेंटमध्ये जर दात तुम्ही गमवावं लागू शकता.
हम्म
हिरड्यांचे आजार, त्याला आपण पायरिया म्हणतो, अशा केसेसमध्ये आपण दात गमावा लागू शकतो.
हम्म
वयोमानानुसार सुद्धा आपण दात गमावा लागू शकतो. आणि सर्वप्रथम म्हणजे अशी बरीच कारणं असतात की कधी कधी एका डेंटिस्टकडे आपण जातो आणि तो दात वाचवू शकत नसेल सर्व चिकित्सा करून, तर तो तुम्हाला दात गमावा लागू शकतो.
हम्म अगदीच. आणि दात गमावल्यानंतर अर्थातच अनेकांना दुःख होतं, ही वेगळी गोष्ट. आणि त्यानंतर आपल्याकडे उपचार करून तुम्ही जसं म्हटला सुरुवातीला की आत्मविश्वास वाढतो, आपलं हास्य असेल किंवा मग इतर गोष्टी. सर, पुढचा प्रश्न असा असेल की दात गमावल्यानंतर नेमके परिणाम काय होऊ शकतात दात गमावल्यानंतर?
सर्वात दात गमावण्यानंतर आपल्या चर्वणावरती परिणाम होतो.
हम्म
आपण अन्न चावू शकत नाही. जर आपण अन्न नाही चावू शकत तर त्याचे परिणाम पूर्ण शारीरिक आरोग्यावरती होतात.
बरोबर.
चेहऱ्याच्या रचनेत बदल होतो, बोलताना अडखळे येतात, उच्चारांचा खेळ होतो, जिभेची हालचाल बदलते, आपला आत्मविश्वास कमी होतो, आपल्या हाडांची सुद्धा झीज होते जबड्याच्या, आणि हाडाचे घनत्व सुद्धा कमी होते.
हम्म
पूर्ण ऑल ओव्हर तुमच्या मौखिक आरोग्यामध्येच पूर्ण दात गमावल्यानंतर सर्व काही बदल होतात आणि आपल्याला नीट खाता पिता येत नाही.
निश्चितच. आणि त्यामुळे आपल्या पचन शक्तीवर देखील काहीसा परिणाम होऊ शकतो.
अगदी अगदी होतो, अगदी होतो.
सर, तुम्ही सुरुवातीला एक उल्लेख केलात, दातांची जी सपोर्ट सिस्टीम असते, नेमकं त्याचं महत्त्व काय आहे?
आता दा दातांची सपोर्ट सिस्टीम म्हणजे हिरडी आणि हाड. जसं आपल्याला स्नायूंना बळकट करण्यासाठी व्यायाम करण्याची गरज असते, तसंच आपण आपल्या दाताच्या हिरडी आणि हाड ह्या दाताची सपोर्ट सिस्टीम असते, त्याला त्याच्यावरती दातांचं फोर्सेस असणं म्हणजे दात त्याच्यावरती चरवण करणं हे अत्यंत आवश्यक असतं. जर त्या हिरडी आणि हाडाच्या खोबणीमध्ये जर तो दात नसेल तर ती दाताची सपोर्ट सिस्टीम बिघडते, ती काय कामाची. आणि मग काय होतं की हाड त्याचा सर्व सर्वत्र परिणाम हिरडी आणि हाडांवरती होतो, हाडाचे घनत्व कमी होते, हाड हाड झिजते आणि परिणामी अशा हा अशा केसेसमध्ये पेशंटला तिकडनं अजिबात चरवण करता येत नाही. त्यामुळे दाताची सपोर्ट सिस्टीम हिरडी आणि हाड त्याच्यामध्ये दात असणे अत्यंत आवश्यक आहे.
निश्चितच. आणि सर, अपघातामध्ये असेल किंवा मग वयोमानानुसार जर एखाद्या व्यक्तीने पुढचे समोरचे दात जर गमावले तर त्याचे परिणाम नेमके काय होऊ शकतात? कारण आपण दाढेने आपलं अन्न असतं ते चावत असतो, पुढच्या दातांचा नेमका कशा पद्धतीने उपयोग होतो आणि ते जर नसतील तर कोणत्या परिणामांना सामोरं जावं लागू शकतं?
सर्वप्रथम तुमचे जर पुढचे दात नसतील तर तुमच्या ओठांवर परिणाम होतो, तुमच्या दिसण्यावर परिणाम होतो, तुमच्या बोलण्यावर निश्चित परिणाम होतो.
हम्म अगदीच.
जे काही उच्चार असतात ट ड ड हे तुमच्या तुम्हाला उच्चार नीट बोलता येत नाही.
हम्म
आणि निश्चितच आपण पड असं म्हणतात पडक्या दाताने म्हातारपण जवळ दिसतं.
हम्म
कोणाला असं लवकर म्हातारा व्हायला आवडेल का?
अगदीच.
खूप जास्त परिणाम आहे पुढच्या दातांचा. सर, दाढा असतील, उपदाढा असतील, त्या गमावल्यानंतर नेमका काय परिणाम होऊ शकतो? कारण त्यानेच आपलं आपलं जे सगळं अन्न असतं ते आपण पचन असेल किंवा मग चावणं असेल आणि त्यामुळेच पुढे ते अन्न बारीक झाल्यानंतर व्यवस्थित पचन होऊ शकतं. मात्र दाढच जर नसेल किंवा दाढच पडली असेल तर काय परिणाम होऊ शकतो?
एखाद्याने जर दाढ काढली, उपदाढ किंवा दाढा जर काढल्या तर आणि त्याचा त्याने हा जो परिणाम होतो तो हळूहळू आणि संथपणे होतो, लगेच ते दुष्परिणाम दिसत नाहीत.
हम्म हम्म
तर माणसाची चावायची शक्ती दाढ नसेल तर ती कमी होते, तर निश्चितच त्याचा परिणाम हा आपल्या पचनशक्तीवरती होतो, शरीराचं डायजेशन बिघडतं आणि आपल्याला आम्लपित्त म्हणजे आपण ॲसिडिटी म्हणतो किंवा मधुमेह किंवा डायबिटीस अशा आजाराची सुरुवात त्याने होऊ शकते.
हम्म
त्यामुळे दाढा आणि उपदाढा हे असणे हे फार गरजेचं आहे.
निश्चितच दाढ असेल, उपदाढ असेल. आणि सर, आपण सुरुवातीच्या पुढच्या दातांबद्दल देखील बोललो. जे दात, पुढचे दात आणि दाढांच्या मध्ये दात असतात त्यावरती जर का काही एखादा आपल्याला आजार बळावला किंवा मग एखादी त्याच्यातला दात पडला तर मग काय होऊ शकतं?
त्याला आपण असं म्हण अधलेमधले दात जे असतात ते पडले, काय असतं की एखादा वर्तमानपत्राचा गठ्ठा रचलेला असेल आणि त्याच्यातनं एखादं वर्तमानपत्र जर आपण काढलं तर ते सगळे वर्तमानपत्राचा तो गठ्ठा असा विस्कळीत होतो.
हम्म हम्म हम्म
तसेच जर अधलेमधले दात जर आपण काढले तर दातांची रचनाच बदलते. तर अश अशामुळे कशा केसेसमध्ये काय होतं, पुढ पाठचे दात पुढे येतात, दात वेडेवाकडे होतात, दात सरकतात आणि दातांच्या फटीमध्ये दातांमध्ये फटी तयार होतात आणि अशा फटींमध्ये अन्नकण अडकतात आणि जिथे अन्नकण अडकतात तिथे कीड लागण्याची शक्यता असते आणि जे ती कीड लागली तर पेशंटला तिथे दुखावा होऊ शकतो.
हम्म बरोबर.
काय असतं की दात एकमेकांवर ब दातांची चरवण करण्याची पद्धत एका विशिष्ट पद्धतीने बसलेली असते. त्या चरवण करण्याच्या पद्धतीला आमच्या लँग्वेजमध्ये म्हणतात ऑक्लुजन.
हम्म
जर ते ऑक जर अदलामधला एखादा दात जर काढला तर त्या ऑक्लुजनचा बॅलन्सच डिस्टर्ब होतो आणि तो जेव्हा बॅलन्स डिस्टर्ब होतो तेव्हा दाताचे चरवण करणारे जे फोर्सेस असतात ते विचित्र पद्धतीने पडतात.
हम्म हम्म
अशा केसेसमध्ये पेशंटला चावता तर येत नाही पण डोकेदुखी, मानदुखी सु असे सुद्धा आजार बळकावू शकतात.
बरोबर. अगदीच सर, आपण पुढचे दात असतील, पाठचे दात आणि मग अदले मधले दातांबद्दल सगळं जाणून घेतलं. मात्र एखाद्या व्यक्तीने जर का दात गमावले असतील तर त्यावर तुम्ही कशा पद्धतीने उपचार करता?
आपल्या दंतशास्त्रामध्ये गमावलेले दात करण्यासाठी कायमस्वरूपी आणि अनेक उपचार पद्धती अवेलेबल आहेत.
हम्म
सर्वप्रथम एक कायमस्वरूपी उपचार असतो, त्याला म्हणतात डेंटल इम्प्लांट.
हम्म
हे साधारणतः दोन हजार पाच सहापासून इंडियामध्ये हे खूप प्रगत झालेलं आहे. आधीच सर्व पाश्चात्य देशात तर ते प्रगत होतंच. हा एक कायमस्वरूपी उपाय जिथे टायटॅनियमचा स्क्रू आपल्या हाडामध्ये फिक्स करून तो कायमस्वरूपी बसवला जातो आणि त्याच्यावरती एक छोटीशी अटॅचमेंट लावून कृत्रिम दात बसवला जातो. ते अगदी नैसर्गिक दातांसारखे कार्य करतात. साधारणतः एक वेटिंग पिरियड तो थ्री टू सिक्स मंथ्स असतो आणि ते आपल्या जबड्यामध्ये छान पद्धतीने समाविष्ट होतात आणि एक सोडलेल्या दाताचं दिसणं आणि असणं असं कर्तव्य ते फार चांगल्या पद्धतीने पार पाडतात. तर डेंटल इम्प्लांट हा गमावलेल्या दाताला बसवण्याचा एक कायमस्वरूपी उपाय. आता दुसरा उपाय आहे तो म्हणजे डेंटल ब्रिज, त्याला म्हणतात क्राऊन अँड ब्रिज. जेव्हा अदलीमधले दात गमावलेले असतात तर तेव्हा जे डेंटिस्टची तपासणी करून काही एक्सरे काढून आजूबाजूंच्या दातांचा आधार घेऊन असा हा फिक्स ब्रिज बसवला जातो. अनेक टाईपचे ब्रिजेस अवेलेबल असतात. आता आधुनिक तंत्रज्ञानाप्रमाणे दाताच्या कलरचे ब्रिज अवेलेबल आहेत, त्याला म्हणतात सिरॅमिक ब्रिज, किंवा अजून एक मटेरियल आहे झिरकोनिया नावाचं, झिरकोनिया ब्रिज. असे दाताचे कलरचे ब्रिज असतात, तेही आपल्या केसेसमध्ये साठ ते सत्तर टक्के चरवण करायचं काम करतात. तो एक डेंटल ब्रिज हा एक उपाय. तिसरा उपाय म्हणजे दातांची कवळी, त्याला म्हणतात काडघाल करायचे दात. समजा तुमचे एक दात पडलाय किंवा अनेक दात पडलेले आहेत तेव्हा तेव्हा तुम्ही अशा टाईपची कवळी करू शकता, त्याला म्हणतात पार्शल डेंचर. हे मटेरियल अगोदर ॲक्रेलिक नावाचं मटेरियल, आता ते रिप्लेस झालं लुसिटॉनच्या नावाने, असं मटेरियल वापरलं जातं. त्याला असे आकडे असतात. पण आता असे मटेरियल सुद्धा पेशंटच्या तोंडात घालून पेशंट पन्नास ते साठ टक्केपर्यंत तो अन्नाचे चरवण हे करू शकतो. आता त्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाप्रमाणे लवचिक कवळी एक आलेली आहे, त्याला म्हणतात फ्लेक्सिबल डेंचर. अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही दात बसवू शकता आणि तुम्ही त्याप्रमाणे चांगल्या पद्धतीने पन्नास ते साठ टक्के अन्नाचे चरवण करू शकता. चौथा ऑप्शन असतो तो म्हणजे हाडाचे प्रत्यारोपण, त्याला म्हणतात आमच्या लँग्वेजमध्ये बोन ग्राफ्टिंग. एखाद्याचं जर जबड्याचं हाडच पूर्ण फ्लॅट झालं असेल, पूर्ण असं चपटं झालं असेल, तर त्या ठिकाणी विशिष्ट पद्धतीचे एक्सरे काढून हाडाची तपासणी करून हाडाची पावडर त्या हाडामध्ये टाकली जाते आणि ते दात तिथे तिथे हाडाची पावडर टाकून साधारणतः तीन ते सहा महिन्याच्या पिरियडनंतर तुम्ही डेंटल इम्प्लांट करू शकता आणि तुम्ही कायमस्वरूपी खाऊ शकता. हे आहे गमावलेल्या दातांच्या उपचाराच्या या चार पद्धती. म्हणजे आपण डेंटल इम्प्लांटबद्दल बोललो, डेंटल ब्रिजबद्दल बोललो, आंशिक कवळी आणि पूर्ण कवळीबद्दल बोललो आणि बोन ग्राफ्ट करून म्हणजे हाडाचं प्रत्यारोपण करून डेंटल इम्प्लांट करू शकतो याबद्दल बोललो. या सर्व उपचारांमध्ये की एका दंतवैद्यकाचं एकच एम असतं की त्याने मौखिक आरोग्याकडून शारीरिक आरोग्याकडं जावं, सो that ज्या माणसाने दात गमावलेले आहेत की त्याचे दात तोंडामध्ये पूर्ण समाविष्ट होऊन त्याची पूर्ण शारीरिक आरोग्य सुधरेल.
निश्चितच सर, हे सगळे उपचार केल्यानंतर एखाद्या रुग्णाला नेमकी पथ्य काय असतात पुढे? कारण तुम्ही सांगितलं की सहा महिने तरी लागतात या उपचारानंतर कव्हर होण्यासाठी, मग पुढे पथ्य काय असतात आपल्या रुग्णांना?
पथ्य असं असतं की सर्वप्रथम एकदा दाताचे तुम्ही उपचार केले की संपलं असं मुळीच नव्हे, पण त्या त्यांनी प्रॉपरली दंतवैद्याकडे जाऊन एव्हरी सिक्स मंथ म्हणजे सहा महिन्यांनी त्याची तपासणी करावी, दा त्या दाताची जागा निश्चितच साफ करून घ्यावी, योग्य पद्धत, योग्य साधने तुमच्या दंतवैद्याकडनं निवडावीत.
बरोबर
त्यामुळे काय होतं की जे काही काम तुम्ही केलेलं असतं ते छान पद्धतीने मेंटेन राहतं, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बिघाड होण्याची शक्यता कमी असते.
बरोबर. सर, एक प्रश्न आहे तो म्हणजे दात गमावण्याची वेळच येणार नाही यासाठी काय काय करावं लागू शकतं?
आता दात गमावण्याची जर तुम्हाला वेळ येऊ द्यायची नसेल तर सर्वप्रथम तुम्ही प्रत्येक सहा महिन्यामध्ये दंतवैद्याला व्हिजिट द्यावी.
हां. हम्म.
तो दंतवैद्य तुमच्या दाताचे एक्सरेज करतो, तुमची छोटे एक्सरे काढतो आणि त्याने सांगतो की तुम्हाला दाताला कीड लागलेली आहे का, एक तुमच्या दात कसे आहेत काय, त्याची एक तुम्हाला स्पष्ट रूपरेखा मिळते आणि तुम्ही निश्चितच तुमचे दात गमावण्यापासून वाचू शकता. म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय हे जर तुम्ही केले दंतवैद्याकडे जाऊन तर त्याचा निश्चितच फायदा होतो.
हम्म. अगदीच. सर, तुम्ही दोन हजार एक पासून डेंटल ट्रीटमेंट करत आहात, मग तेव्हाची उपचार पद्धती आणि आताची उपचार पद्धती काय वेगळं पण जाणवतं तुम्हाला?
जेव्हा मी दोन हजार एक साली प्रॅक्टिस करायचो तेव्हा आमच्याकडे जे काही क्लायंट यायचे ते म्हणायचे म्हणजे डेंटिस्ट म्हणजे दात काढणारा, दात भरणारा आणि कवळी करणारा असं डेंटिस्टची व्याख्या होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण आधुनिक तंत्रज्ञानाप्रमाणे डेंटिस्ट म्हणजे तो डेंटिस्ट आर्टिस्ट आणि इंजिनियर असं त्याची व्याख्या झाली आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे तो दात वाचवणारा, सुहास्य हास्य निर्मितीसाठी दंतोपचार करणारा अशी त्याची जगभर ओळख नव्याने होत आहे.
हम्म.
आणि आधुनिक तंत्रज्ञानाने डिजिटल डेंटिस्ट्री म्हणजे आजकाल दाताचं माप घेतलं जात नाही, त्याचं स्कॅनिंग केलं जातं.
बरोबर.
जसं तुम्ही सोनोग्राफी करता, सी टी स्कॅन करता त्या पद्धतीने.
हम्म. बरोबर.
आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याला ए आय म्हणतात, आणि बायोमिमेटिक डेंटिस्ट्री म्हणजे अगदी तुमचा नैसर्गिक दात जसा आहे तसाच तो तयार करून देणे. ह्याच्यामुळे जे काही दंतशास्त्र उपचारामध्ये एक वेगळ्याच पद्धतीची कलाटणी त्याला मिळणार आहे.
सर, तुम्ही आता ए आयचा उच्चार केलात, ए आयचा कशा पद्धतीनं या ठिकाणी वापर होतोय?
आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होतो एक्सरे सिस्टीममध्ये.
हम्म.
आता आमच्या एक्सरे सिस्टीमला म्हणतात रेडिओ व्हिजिओग्राफी. आम्ही एका पेशंटचा एक्सरे शूट केला की आम्ही जर तो ए आयला पुटअप केला तर ए आय सुद्धा आम्हाला सांगतो. आम्ही तर आमच्या कौशल आणि त्यांना निश्चित सांगतो की तुमच्या दाताला एवढी कीड लागली आहे, एवढं तुम्हाला खाली पू झालेला आहे, एवढं खाली इन्फेक्शन झालेलं आहे. पण तो ए I software त्याच्यामध्ये पेशंटला टाकून देतो की हा बाबा तुम्हाला इथे कीड आहे, आजूबाजूच्या दातांना पण कीड आहे, आजूबाजूच्या दातांचं सगळं पूर्ण एक प्रकारची रूपरेखा तो तुम्हाला देतो की तुमचं दाताची सिस्टीम कशी आहे. एक्झॅक्टली ए आयमध्ये अवेअरनेस वाढतो, जागृती वाढते.
हम्म. निश्चितच सर, यानंतरचा प्रश्न सगळ्या प्रेक्षकांना अर्थात पडलेला असेल, दात किडू नये यासाठी काय खावं, काय नाही खावं, काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
तुम्ही बेसिकली जे काही पै आपण जी लहान मुलं खातात पिष्टमय पदार्थ म्हणजे कॅडबरीज, चॉकलेट जे काही असतात, असे स्टिकी फूड जे आपण अजिबात खाल्ले नाही पाहिजेत.
हम्म बरोबर. हम्म
फायबर्स फायबर बेस्ड फूड खावा जे विटॅमिन बेस्ड असतात. म्हणजे तुम्ही पूर्ण तुमचे सॅलॅड घ्या, काकडी घ्या, गाजर घ्या, कॅ गाजर घ्या, अशा प्रकारचे जर तुम्ही पदार्थ खाल्ले आणि फायबर बेस्ड डाएट खाल्लं तर तुम्हाला त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. आणि तुमचे दिवसातनं दोनदा ब्रश करणे बारा तासाच्या अंतराने, काही खाल्ल्यानंतर व्यवस्थित आपल्या बोटाने चूळ भरणे आणि दात स्वच्छ करणे, ह्याने तुम्हाला निश्चितच या प्रतिबंधात्मक उपायामुळे तुम्ही कायमस्वरूपी तुमचे दात वाचू शकता.
हम्म
म्हणजे दात किडू नयेत त्यासाठी तुम्ही त्याची आधीच ट्रीटमेंट करून घ्या. आणि काढलेले दात जर तुम्ही काढले असतील कोणत्या कारणामुळे तुमचा दात किडका असेल काय असेल तर तुमच्या दंतवैद्याकडे जाऊन तुम्ही लगेच त्याचे उपचार करून घ्या.
हम्म
कारण प्रत्येक कसं शरीराच्या अवयवामध्ये क्षमता असते, तो शेवटच्या क्षणापर्यंत टिकू शकतो, तसं प्रत्येक दातामध्ये क्षमता असते की तो शेवटच्या क्षणापर्यंत टिकू शकतो. त्यामुळे दंतरोगाय नियमिता स्वच्छता आवश्यकम, दाताची नियमित स्वच्छता राखणं हे अत्यंत गरजेचं आहे.
निश्चितच सर, आपण सुरुवातीलाच ऐकलं आहे तुमची, आपण माहिती देतानाच उल्लेख केला तुम्ही स्वतः देखील की इम्प्लांट सर्जरी स्माईल ही नेमकी काय आहे, काय केलं जातं? एखाद्याचं जर का हास्य असेल ते अजून जास्त सुंदर करायचं असेल तर नेमकं काय, कशी उपचार पद्धती असते?
तुम्हाला काय विचारायचं, इम्प्लांटबद्दल विचारायचं की स्माईल? हे दोन वेगळे वेगळे.
स्माईल, हां, तर स्माईल ट्रीटमेंट असते ती नेमकी काय असते सर?
आता स्माईलमध्ये येतं की बरेच पेशंट आमच्याकडे येतात की तुमच्या दातांमध्ये फटी आहेत, तर आता ती स्माईल तुम्हाला जर इम्प्रूव्ह करायची असेल, तुमचा पेशंटचा जर हास्य इम्प्रूव्ह करायचं असेल, जर सुधरवायचं असेल तर सर्वप्रथम आम्ही दाताचं छोटंसं स्कॅनिंग करून त्याला एक डेंटल ट्रीटमेंट सिम्युलेशन नावाचा एक सॉफ्टवेअर येतो, त्याच्यामध्ये आम्ही त्याला अगोदर प्लॅन करून दिलं जातं की त्याची एक रूपरेखा दिली जाते की तुमचे दात जवळ येऊन कसे दिसतील.
हम्म
आणि आणि त्याच्यानंतर त्याला काही ऑप्शन्स असतात, त्याला म्हणतात लॅमिनेट्स. लॅमिनेट्स म्हणजे काय, जसं आपण आपल्या फ फर्निचरला कसं एक लॅमिनेट्स लावतात तसं दाताच्या पृष्ठभागावर दाताच्या कलरचं कलरचं असं एक मटेरियल लावलं जातं.
बरोबर. हम्म
ते एक मटेरियल अवेलेबल असतं सिरॅमिकमध्ये, त्याला म्हणतात सिरॅमिक लॅमिनेट्स.
किंवा एक समजा दुसरं मटेरियल येतं, त्याला म्हणतात कॉम्पोजिट लॅमिनेट. असं मटेरियल दातांवरती चिटकवलं जातं आणि दोन दातांच्या मध्ये असलेली जी काही फटी असतात त्या पूर्ण पद्धतीने आपण क्लोज करू शकतो, त्या पूर्ण पद्धतीने बंद करू शकतो. पण अगोदर त्यांना दाखवलं जातं की बाबा तुम्ही तुमच्या फटी बंद करून तुमच्या तुम्ही कसे दिसाल, अगोदर कसे तुमचे दात होते आणि नंतर कसे दात आहेत ह्याची त्यांना पूर्ण सर्वत्र माहिती दिली जाते आणि मगच हा उपचार तुम्हाला हा केला जातो.
बरोबर. सर, ज्यामध्ये तुम्ही स्पेशलिस्ट आहात ते म्हणजे गम ट्रीटमेंट, ती नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने त्याच्यात उपचार करता?
बरेच लोक आमच्याकडे येतात की डॉक्टर माझे दात व्हाईट करायचे, पण आम्ही जेव्हा त्यांची विशिष्ट पद्धतीने तपासणी करतो आणि आम्ही त्यांना कॅमेरामध्ये दाखवायचा प्रयत्न करतो की तुमच्या दातांवरती इतके थर जमा झालेले आहेत, हे तुम्ही जर साफ केले नाहीत तर तुम्हाला पुढे हिरडीचा रोग होऊ शकतो.
हम्म हम्म हम्म
मग अशा याच्या अशा पेशंट्समध्ये वेगळे वेगळे डिव्हायसेस आलेले आहेत, त्याला म्हणतात अल्ट्रासोनिक स्केलर्स. अल्ट्रासोनिक स्केलर नावाचं एक असं डिव्हाइस आहे की ते विशिष्ट पद्धतीच्या मेगाहर्ट्समध्ये काम करतं आणि दाताच्या हिरडी आणि दाताच्या आतमध्ये एक छोटीशी स्पेस असते, जसं इथे पॉकेट असतं तशी छोटीशी स्पेस असते आणि त्या स्पेसमध्ये बरेच अन्नकण अडकलेले असतात. तर ते अन्नकण ते खूप छान पद्धतीने साफ करतं आणि दाताच्या सभोवताली जमा असलेला जो काही प्लाक असतो, जो काही असा पिवळसर थर असतो, ते पूर्ण नष्ट करतं आणि दात तुमचे बऱ्यापैकी गम ट्रीटमेंट करून हेल्दी होतात. आणि ती गम ट्रीटमेंट केल्यानंतर ते तुमची गम आणि दाताच्या मधली स्पेस ही खूप वाढू नये म्हणून त्यांना विशिष्ट पद्धतीचे मसाज करायचे जे काही ऑइंटमेंट्स आहेत ते दिले जातात आणि पेशंटला कसं मसाज करायचं हिरडीला ते शिकवलं जातं. एखाद्या समजा हिरडीमध्ये जर पस झाला असेल तर आम्ही सर्टन टाईपचे अँटीबायोटिक किंवा अँटीसेप्टिक ऑइंटमेंट्स देतो, प्रतिजैविक ऑइंटमेंट्स देतो. त्याने काय होतं की हिरडीतला पस असतो तो नाहीसा होतो. पण काही केसेसमध्ये मधुमेह असतो किंवा काही केसेसमध्ये काही पेशंट्सने अँजिओप्लास्टी केलेली असते, हा हार्टची सर्जरी केलेली असते, अशा पेशंट्समध्ये आम्ही प्रोफायलॅक्टिक अँटीबायोटिक्स किंवा छान पद्धतीचे आता माउथवॉशेससुद्धा आलेले आहेत, ते करून त्यांचा दात कधी छोटासा कधीतरी हलतो दात, तो दात तुम्ही आम्ही नक्कीच हलायचा त्यांचा किंवा तो हिरडीचा रोग कमी करायचा प्रयत्न करू शकतो.
निश्चितच सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे, आमच्या प्रेक्षकांना नेमकं काय सांगाल, आपले दात चांगले ठेवण्यासाठी काय नेमकी आवाहन कराल?
मुख हा आरोग्याचा एक आरसा आहे. जर तुम्ही तुमच्या तोंडाची काळजी घेतली तर तुम्ही संपूर्ण तुमच्या शारीरिक आरोग्याची काळजी ही खूप चांगल्या पद्धतीने घेऊ शकाल, हेच मी तुम्हाला सांगत आहे. धन्यवाद.
निश्चितच सर, तुम्ही दातासंदर्भातली सगळी माहिती दिलीत आणि अर्थातच आपल्या अवयात आपले अवयव जितके महत्त्वाचे आहेत तितकेच दात देखील महत्त्वाचे आहेत, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं काम करतात असं म्हणायला हरकत नाहीये. तुम्ही सगळी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
यासह आता आम्ही इथेच थांबतोय. पाहत रहा N D T V Marathi.